दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर police आयुक्तालयाच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ने एक मोठी आणि निर्णायक कारवाई करत नाशिकमध्ये अवैधरित्या वास्तव करणाऱ्या चार बांगलादेशी महिला आणि त्यांना बनावट कागदपत्रे पुरवणाऱ्या एजंटला ताब्यात घेतलंय. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार police उपायुक्त गुन्हे शाखा किरण कुमार चव्हाण तसेच सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. गुप्त बातमीच्या आधारे अंबड police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक प्रताप गिरी, गुन्हे शाखेचे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली दोन विशेष पथके तयार करण्यात आली. खैरेमळा, लक्ष्मीनगर, साईनगर, अमृतधाम, पंचवटी या परिसरात वीस जुलै रोजी छापा टाकण्यात आला, ज्यात चार बांगलादेशी महिला कोणत्याही वैध कागदपत्रांशिवाय भारतात वास्तव करत असल्याचं आढळून आल्याचं डीसीपी किरण कुमार चव्हाण यांनी यावेळी सांगितलंय.
Nashik आयुक्तालयातील crime ब्रँच युनिट वनच्या पथकाला एक माहिती मिळाली की चार महिला ज्या बांगलादेशच्या आहेत, परंतु खोट्या डॉक्युमेंटवर Nashik शहरात वास्तव्यास आहेत. या अनुषंगाने त्यांनी रेकी करून विशेष पथक तयार करून त्या ठिकाणी छापा मारला, तर त्या ठिकाणी असं आढळून आलं, अमृतधाम येथील एका पत्र्याच्या खोल्यामध्ये ह्या चार महिला राहत होत्या व एका पुरुष व्यक्तीने त्यांना इथे भाड्याने आणलेलं होतं. त्यांच्याकडे त्यांच्या डॉक्युमेंटची चौकशी केली असता त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट्स आहेत आधार कार्डसारखे, हे फेक डॉक्युमेंट आढळून आले. परत त्यांच्याविषयी गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी आणि तपास केल्यावर त्यांची खात्री पटली की ह्या चारही महिला बांगलादेशी आहेत व आणखी एका व्यक्तीने, जो दास नावाचा व्यक्ती आहे, त्यांनी यांना खोटे डॉक्युमेंट बनवून दिले. यावरून या चार व्यक्तींना, चार महिलांना तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध विविध कायद्यान्वये तसेच पारपत्र अधिनियम याच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
महिला.
सुरत येथून इथे आलेली अशी प्राथमिक माहिती आहे. त्यातील दोन महिला एक वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि काही नुकत्याच आल्याचं सांगत आहेत, परंतु नेमक्या त्या कधी आल्या, कुठल्या मार्गाने आल्या, त्यांच्याकडे आणखी इतर काही डॉक्युमेंट्स आहेत का किंवा त्यांचे आणखी इतर साथीदार आहेत का, याचा पुढील तपासामध्ये निष्पन्न होईल.
या महिलांची नावे पुढील प्रमाणे आहेत. मायशा हबीब शेख वय बावीस वर्ष, मूळ राहणार बोरिशन, बांगलादेश. तर निशान मिहिर शेख वय एकवीस वर्ष, राहणार फरीदपूर, बांगलादेश. जुमूर हसन शेख वय तेहतीस वर्ष, राहणार जोशीर जिल्हा, बांगलादेश. तर चौथ्याचं नाव आहे रिहाना जलील गाझी वय तीस वर्ष, राहणार बागीरहट, बांगलादेश. त्यांच्याकडे बनावट भारतीय आधार कार्ड देखील सापडले.
ज्याविषयी चौकशी केली असता नवजीत भवनदास वय अडोतीस वर्ष राहणार खैरेमळा, जगदीश मिस्त्री राहणार सुरत आणि बांगलादेशातील इतर दोन व्यक्ती यांनी बनावट कागदपत्रे देण्यात मदत केली असल्याचं उघड झालंय. पंचवटी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्हा क्रमांक तीनशे साठ दोन हजार पंचवीस कलम तीनशे छत्तीस दोन तीन चारशे चाळीस दोन तीन पाच पारपत्र नियम एकोणावीसशे पन्नास अंतर्गत कलम तीन सह सहा परकीय नागरिक आदेश एकोणावीसशे अठ्ठेचाळीस आणि परकीय नागरिक कायदा एकोणावीसशे शेहेचाळीस अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आलाय. या कारवाईत सहभागी घेतलेले अधिकारी व अंमलदार आहेत वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक police निरीक्षक प्रताप गिरी, police उपनिरीक्षक सविता उंडे, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, श्रेणी police उपनिरीक्षक किरण शिरसाट, police हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप मजदे, संदीप बाण, योगीराज गायकवाड, उत्तम पवार, महेश साळुंके, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, सुकाम पवार, समाधान पवार, गोरक्ष साबळे, राहुल पालखेडे, मुक्तार शेख, जगेश्वर बोरसे, आप्पा पानवळ, शर्मिला कोकणी, मनीषा सरोदे आणि अनुजा एल्वे या सर्व अधिकाऱ्यांनी अत्यंत नियोजनपूर्वक आणि योग्य समन्वयात ही कामगिरी पूर्ण केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.